पावसाळ्यात अनेकदा वेगवेगळे जीव घरात घुसण्याचा प्रयत्न करतात. काही घरात प्रवेश करत असताना आपल्याला दारातच दिसतात, तर काही गुपचूप घरात प्रवेश करतात आणि आपल्याला ते समजत नाही. मात्र हे प्राणी अचानक घरात दिसले की मग थरकाप उडतो. इंडोनेशियातील असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये किचनच्या छतावर एक भीतीदायक प्राणी लपलेला दिसला. खरं तर स्वयंपाक करत असताना घराच्या किचनच्या छतावरून काहीतरी वाजल्याचा आवाज आला. हा आवाज कुठून आला हे घरातील सदस्यांना समजलं नाही. या आवाजामुळे त्यांना रात्री झोपताही येत नव्हतं. अचानक एके दिवशी छताचा काही भाग फाडून तो प्राणी बाहेर आला. त्याला पाहून घरच्यांना धक्काच बसला. त्यांनी तात्काळ बचाव पथकाला बोलवलं. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये दिसते की एक व्यक्ती घराच्या छताच्या वरच्या लाकडी फ्लोअरिंगच्या तुटलेल्या भागातून मोठी शेपटी असलेल्या प्राण्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. वरती मगर लपल्यासारखी वाटत होती, पण ती एक घोरपड होती. या व्यक्तीनं शेपूटाने पाय धरून तिला बाहेर काढलं, पण हात सोडताच ती पुन्हा आत गेली. त्या व्यक्तीने पुन्हा वर चढून तिला खाली खेचलं. खाली येताच घोरपड पळू लागली, मात्र तिथं उपस्थित असलेल्या इतर लोकांनी तिला पकडलं. यानंतर बचाव पथकानं तिला बाहेर काढलं.